अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय.
अतिशय खंबीररित्या ज्यांची साथ असते ते होमगार्ड यांचं सुद्धा संचलन या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. नवजीवन हायस्कूल राजापूर यांचंही संचलन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याच्यानंतर नॅशनल इंग्लिश स्कूल राजापूर मुली या सुद्धा या संचलनामध्ये सहभागी आहेत. नॅशनल इंग्लिश स्कूल मुले या संचलनाची. त्याच्यानंतर आपल्या समोर येत आहे गोखले कन्या शाळा यांचा चित्ररथ. कोकण आणि कोळी नृत्य हे समीकरण वेगळंच आहे.
पुणे केला आहे. धन्यवाद.
गजरामध्ये राजापूर हायस्कूल आणि नॅशनल इंग्लिश स्कूलचं स्वागत. कोळी नृत्याचं, त्या कोळी बांधवाचं दर्शन आपल्याला या चित्ररथामध्ये पाहायला मिळते. त्यांचंही टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळा शेडे आपल्या समोर येत आहेत पारंपरिक जाकडी नृत्य घेऊन. या नृत्यातली लयबद्ध गती आणि करपल्लवी याचा सुंदर मिलाप म्हणजे हा जाकडी नृत्य असतं. कोकणामध्ये एक विशेष हे नृत्य म्हणून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये याला खास असं कुतूहल आणि कौतुक असतं. ते आपलं जाकडी नृत्य. मान मुला मुलींची शाळा धनगरी नृत्य अतिशय उत्कृष्टरित्या आपल्या समोर धनगर बांधवांचं चित्र या ठिकाणी लहान मुलांनी रेखाटलेलं आहे. त्यांचंही आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद शाळा गुजराई सुरू झाली या पेरणी शेतकरी बांधवांचं गीत घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. अतिशय उत्कृष्टरित्या शेतकरी आणि शेतीची आठवण या ठिकाणी त्यांनी करून दिली आहे. त्याच्यानंतर विश्वनाथ विद्यालय पारंपरिक फुगडी मंगळागौर घेऊन आपल्या समोर आलेले आहेत. शाळा कोंडेफळ आपल्या समोर चित्ररथ घेऊन आलेले आहेत. त्यामुळे त्याच्यानंतर आपल्या समोर नवजीवन हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज राजापूर यांचा चित्ररथ येतो आहे. 26 जानेवारी 1950 रोजी सुरू झालेला आपला हा प्रजासत्ताक दिन, त्या अनुषंगाने आपल्या देशासाठी आज अस्तित्वात आलेली राज्यघटना, आपलं संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान, त्याच महामानवाची आणि त्या संविधानाची आठवण घेऊन येत आहे. अतिशय उत्कृष्ट हा चित्ररथ. विविध.